छान कोकण आहे, हे सगळं मारून टाकायचं, याला मी विकास मानायला तयार नाही आणि असा विकास मी होऊ देणार नाही. मी कोकणच्या लोकांना वचन देतोय की पर्यावरणाचं रक्षण करून तुम्हाला रोजगार मिळेल असा विकास मी कोकणचा करून दाखवेन, असा विकास करेन. आणि याच्यामध्ये ज्या आपण गोष्टी दिलेल्या आहेत, एक तर सगळ्या महिला इकडे आल्या आहेत, आहे ठीक आहे, एक 1500 रुपये त्यांना दिले जात आहेत, आपण म्हणतो 3000 देऊ, कारण 1500 मध्ये काहीच होत नाही, 3000 मध्ये सुद्धा तसं काही होईल असं वाटत नाही, कारण महागाई एवढी जोरात वाढते की 14 साली गॅस सिलेंडरचा भाव काय होता आणि आता किती आहे तो बघा. बरं, काही गोष्टी आपल्याला कळतच नाही, त्याचे फटके पडल्यानंतर कळतायत. आता रुपयाचा भाव एवढा खाली गडगडत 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 चाललेला आहे आणि डॉलर एवढा वाढलाय की पुढच्या काही दिवसामध्ये आपल्या देशाची अर्थव्यवस्था ही कोलमडेल की काय अशी परिस्थिती निर्माण झाली. आणि म्हणून आपण जे पुढचं वचन देतो आहोत की महिलांना सन्मानाने, जसं हे करतायत की 1500 दिले म्हणजे तुम्ही आमच्या घरी आमच्या नोकर झालात असं नाही, ही maharashtra ची महिला आहे, माता भगिनींचा सन्मान हा राखला गेलाच पाहिजे, ही छत्रपती शिवाजी महाराजांची शिकवण आहे. तर महिलांना तर त्यांचा मान देऊच आणि अर्धमुर्ध नाही करणार. एसटी मधनं संपूर्ण मोफत प्रवास आम्ही त्यांना देणार आहोत, महिलांना मोफत प्रवास, कारण महिला ही घरचा आधार आहे, तिच्यावरती घर चालतं, महिला ही महत्वाचा आधार आहे. आणि त्याचबरोबरीने 5 जीवनावश्यक वस्तूंचे भाव सुद्धा आपण स्थिर ठेवून दाखवणार आहोत. हे म्हणा, असं काहीतरी बोला ना आणि करून दाखवा. आता यांना कळते लोकसभेमध्ये पराभव झाल्यानंतर, म्हणजे ही लोकसभा पण आपण जिंकायला पाहिजे होती, मला रुखरुख लागलेली आहे, नक्कीच लागलेली आहे. आणि म्हणून मी तुमच्याकडे हक्काने आलेलो आहे की लोकसभेतला इथला पराभव माझ्या जिवारी लागलेला आहे. कोकणामध्ये शिवसेनेचा पराभव करणारा अजूनही कोणी जन्माला आलेला आहे असा माझा विश्वासच नाहीये, मुळी होऊच शकत नाही. पण शिवसेना जे संपवायला निघाले त्या भाजपला मला विचारायचं आहे की अहो तुम्ही शिवसेना संपवण्याच्या नादामध्ये मूळ भाजप तरी शिल्लक ठेवलाय का कोकणामध्ये? आहे कोणतरी एक तरी भाजपवाला आहे? म्हणजे कोणी एकेकाळी आपली जेव्हा युती होती तेव्हा माधवराव भंडारी होते, त्याच्यानंतर जेव्हा आपलं बिनसलं तेव्हा माधवराव भंडारी आपल्यावरती टीका करायचे. मी काय म्हणायचो, ठीक आहे माधवराव टीका करतात ना करू द्या, निदान हा भाजप आणि संघाचा कट्टर तरी कार्यकर्ता आहे. आता माधव भंडारी सुद्धा कुठे गेले काही माहित नाही, आणि भलते सगळे उपरे यांच्या डोक्यावरती बसलेत आणि आपल्यावर म्हणजे शिवसेनेवरती टीका करायला सुद्धा यांना बाजार बुणगे लागतात.
आणि काय तुमचं कोकणचं कल्याण करणार? हे फक्त स्वतःचं आणि स्वतःच्या पोरांचं आणि पुढच्या पिढ्यांचं हे कल्याण करतायत, बाकीच्यांची सगळी विल्हेवाट. आणि त्याच्यासाठी मी आज आलेलो आहे. बाकीच्या गोष्टी ज्या आहेत, जसं काजूला हमी भाव, त्याच्यानंतर तुम्ही काय म्हटलं आणखीन सिंचनाचे प्रकल्प, काजू आंब्याला हमखास भाव, मुंबई गोवाचा हायवे, गगनबावडा रस्ता, सिंचनाचे प्रकल्प, आणखीन हे सगळे प्रलंबित प्रश्न मार्गे हे लागणार, नरडवे धरण, एवढे वर्ष हे करतायत. अहो तुम्ही तिकडे मंत्री होतात, खासदार होतात, मधली 2.5 वर्ष जर का सोडली तर जवळपास गेली 7.5 वर्ष आणि 10 वर्ष केंद्रामध्ये भाजपची तर आहेत. मग भाजपची एवढी सत्ता केंद्रात असताना डबल इंजिनापैकी एक इंजिन तर तुमचं 10 वर्ष तिकडे सत्तेवर होतं, अजून माझ्या कोकणाचा विकास का झाला नाही? मी येताना सावंतवाडीमध्ये गेलो होतो आणि सावंतवाडीमध्ये सुद्धा ते आपले दिवटे बोललेत केसरकर. म्हणजे माणसं किती निर्ढावलेली असतात. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्यानंतर आपण तिकडे पाहणी करायला गेल्यानंतर हे बापलेक जसे शिवद्रोही, महाराष्ट्रद्रोही, हेच मी त्यांना म्हणतोय, हे महाराष्ट्रद्रोही आहेत. जे जे भाजपची चाकरी करतायत आणि माझा maharashtra लुटून गुजरातला नेणाऱ्याला मदत करतायत ते सगळे महाराष्ट्रद्रोही आहेत. हे मध्ये आले होते. अरे काय तुमचा संबंध? आम्ही कुठे तुमच्याशी लढायला आलो होतो? एक तर लढायच्या लायकीचे तुम्ही नाहीच आहात, पण तिथे तुम्ही आमच्या आडवे आलात. आणि तिथले सावंतवाडीचे दुसरे ते नतद्रष्ट, मी त्यांना नतद्रष्ट का बोललो? कारण त्यांनी सांगितलं की वाईटातून काहीतरी चांगलं होतं, महाराजांचा पुतळा पडला, आणखीन काहीतरी चांगलं होईल. त्यांना जोडे नाही मारायचे तर दुसरं काय मारायचं? जो आपण मोर्चा काढला होता जोडे मारो, कारण हे असं सगळं बोलतात. अरे महाराजांचा पुतळा पडलाय, महाराजांचा पुतळा पडला होती त्यातून चांगलं होईल बोलतोयस तू? महाराजांचा पुतळा पडला म्हणून चांगलं नाही होणार. केसरकर जेव्हा पडेल तेव्हा या कोकणाचं चांगलं होईल. हा इथला त्यांचा दिवटा जो गुंडगिरी करतोय, पलीकडचा त्यांचा गुंडगिरी करतोय, हे जेव्हा पडतील तेव्हा माझ्या कोकणाचा विकास होईल. आणि लोकसभा एकदा maharashtra जिंकला की मग दिल्ली सुद्धा हलते की नाही ते तुम्ही बघा. दिल्ली सुद्धा इथला maharashtra जो काही भूकंप करेल त्याचे तडे यांच्या दिल्लीच्या तख्ताला जाणार आहेत. दुर्दैवाने जे काय आपलं लोकसभेमध्ये पराभव झाला त्याचा वचपा, त्याचा सुकणे नक्की मग संदेशला निवडून द्यावं लागेल. निशाणी काय? मग इकडे संदेश, तिकडे राजन तेली आहे आणि पलीकडे आपला वैभव आहे. वैभवसाठी मी आता पलीकडे चाललेलो आहे. आणि इथल्या या विजयाची जबाबदारी मी सगळ्या सभेमध्ये सांगतो की हा वचननामा मी माझा.
आहेच. ही एवढी वचनं ही मी तुम्हाला देतोय. मग ही पूर्ण जर का करायची असतील किंवा पूर्ण व्हावी अशी तुम्हाला वाटत असतील, जसं ह्याच्यात आणखीन एक वचन माझं आहे की मुलींना ज्याप्रमाणे मोफत शिक्षण दिलं जातंय तसंच मी माझ्या maharashtra तल्या मुलांना सुद्धा मोफत शिक्षण देणार, नक्की देणार. नाही, जीवनावश्यक वस्तूंचे भाव 5 वस्तूंचं शेतकऱ्यांचं नुकसान होऊ न देता हे स्थिर तर ठेवणार. सरकारी कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करणार. अशा अंगणवाडी सेविकांना सुद्धा मानधन वाढवून देणार. बऱ्याच गोष्टी मी करणार ज्याची हमी मी घेतोय. पण हे करून व्हायला पाहिजे असेल, तुम्हाला करून घ्यायचं असेल तर मी जशी अनेक वचनं देतोय तसं तुम्ही मला एकच वचन नाही देऊ शकत. काय वचन? मशाल. आणि हा विजय एवढा दणदणीत झाला पाहिजे, हा विजय एवढा दणदणीत झाला पाहिजे की आता आपल्या इकडे काही चालत नाही, आपली डाळ शिजत नाही, मोदी गॅरंटी चालत नाही, हा संदेश दिल्लीला पोचला पाहिजे. म्हणजे आता हा संदेश विधानसभेत पोचला पाहिजे, पण विजयाचा संदेश हा दिल्लीत पोचला पाहिजे. आणि मला खात्री आहे तुम्ही एवढ्या दुपारचे तुळशीचं लग्न असताना सुद्धा केवळ माझ्या प्रेमासाठी इथे आलात. जास्त वेळ तुम्हाला मी खोळंबून ठेवणं योग्य नाही, कारण पुन्हा वैभवकडे सुद्धा तुमच्यासारखीच लोक माझी वाट बघत असतील. मी इथल्या विजयाची जबाबदारी तुमच्यावरती सोपवतो आणि पुढच्या तिथल्या विजयाची जबाबदारी त्यांच्यावर सोपवण्यासाठी तूर्त मी आपली रजा घेतो. जय हिंद, जय maharashtra.
सम्राट सेनापती बाळासाहेब ठाकरे यांचं,
ठाकरे साहेबांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. त्यांचं आपण प्रचंड टाळ्याच्या कडकडामध्ये स्वागत करा.
शेतकऱ्यांचे कैवारी आदरणीय पक्षप्रमुख माजी मुख्यमंत्री श्री उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचं.
कुणाचा?
जय
जिंदाबाद जिंदाबाद.
उद्धव साहब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
गली गली में शोर है, गली गली में शोर है,
दीपक केसरकर चोर है.
उद्धव साहब तुम आगे बढ़ो. 50 खोके,
एकदम ओके,
50 खोके,
एकदम ओके.
50 खोके.
हिंदवी स्वराज्य संस्थापक राजाधिराज छत्रपती शिवाजी महाराज की.
जय
कोण आला? कोण आला? हिंदू हृदय सम्राट सर छत्रपती शिवाजी,
साहेब ठाकरे यांचा जय शिवाजी, जय भवानी.
हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांचा.
आवाज कुणाचा? जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद.
थांबा जरा, थांबा थांबा. मी माननीय पक्षप्रमुख उद्धव साहेबांचं स्वागत आमचे स्थानिक पदाधिकारी करीत आहेत.
उद्धव साहब ठाकरे तुम आगे बढ़ो, उद्धव साहब तुम आगे बढ़ो.
आणि त्यानंतर माननीय उद्धव साहेबांना विनंती करतोय की ब्रिगेडियर सुधीर सावंत, सैनिकांच्या संघटनेचे नेते सुधीर सावंत यांचं शिवबंधन बांधून शिवसेनेमध्ये स्वागत करायचं आहे.
अरे आवाज कोणाचा? हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांचा, महाविकास आघाडीचा.
यस विजय जय शिवाजी, जय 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 भवानी, जय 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 शिवाजी, जय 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 शिवाजी, जय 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 भवानी.
यानंतर मी ब्रिगेडियर सुधीर सावंत यांना 1-2 मिनिटं बोलण्याची विनंती. झालं माझं.
नाही, मगाशी मी माझ्या भाषणामध्ये जे सांगत होतो की 5 जीवनावश्यक वस्तूंचे भाव पुढची अनेक वर्ष स्थिर ठेवण्याचा शब्द हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी जसा दिला होता आणि पूर्ण केला होता, तसंच यावेळेला सुद्धा महाविकास आघाडीच्या माध्यमातून महागाईवर नियंत्रण आणून तुमच्या घराच्या भगिनींना एक आनंद द्यावा यासाठी 5 जीवनावश्यक वस्तूचे भाव स्थिर ठेवण्याचा शब्द महाविकास आघाडीच्या माध्यमातून दिलाय. म्हणून शेवटी एकच विनंती करतो की या वेळेला पुनश्च एकदा ह्या मतदारसंघातून मशाल म्हणजे मशालच पेटली पाहिजे अशी विनंती करून मी माननीय ब्रिगेडियर सुधीर सावंत यांना विनंती करतो. तेजसजी ठाकरे सुद्धा आलेले आहेत, त्यांचं मी स्वागत करतो. ब्रिगेडियर सुधीर सावंत.
आज मी शिवबंधन बांधलेलं आहे आणि सन्माननीय आपले नेते उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याबरोबर काम करणार आहे आणि असं कुठलंही काम माझ्या हातून होणार नाही जे पक्षाला लाजीरवाणं असेल. उलट असंच काम करू जेणेकरून पक्ष फार मोठा होत जाईल. आता उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी जे केलं आहे ते maharashtra त कुणीच करू शकलं नाही, कारण इकडे अनेक लोकांना जवळ करून एक केलं, एक नवीन maharashtra निर्माण करण्याची दिशा त्यांनी आपल्या सर्वांना दिलेली आहे. मी पूर्वी काँग्रेसमध्ये होतो, पण त्यावेळी नारायण राणे म्हणाले की आम्ही काँग्रेसमध्ये येणार आहे आणि मी ते जाहीर केलं. त्यावेळेला माझ्यावर अनेक लोकांनी राजापूर कोर्टामध्ये येऊन दगडफेक आणि मारामारी करण्याचा प्रयत्न केला, पण आम्ही ज्यांनी आमच्यावर दगडफेक केला त्यांना माफ केली, कारण तो जो माणूस होता जो हे दहशत गुंडागर्दी या कोकणामध्ये माजवली आहे तो एकच आहे, नारायण राणे. आणि तेव्हापासून आता पूर्ण विरोध करण्याचा त्यांना आम्ही काम करत आहोत. आणि म्हणून जे जे या दहशतवादाला विरोध करतात, जे जे कोकणाला समृद्ध करतात, जे जे कोकणातल्या लोकांसाठी चांगलं काम करतात त्यांच्यावर जाण्याचा माझा निर्धार हा पक्का आहे. म्हणून ते काँग्रेसमध्ये आल्यावर मी काँग्रेसचा राजीनामा दिला आणि तेव्हापासून कुठल्याही राजकीय पक्षामध्ये काम करण्याची इच्छाही झाली नाही. पण आता मी बघतोय स्टेजवर उद्धव साहेबांनी आमचे सगळे जुने मित्र, जेव्हा मी राजकारणात आलो त्यावेळी जे विरोधक होते आणि जे बरोबर होते प्रवीण भोसले सारखे, या सर्वांना एकत्र करून एक नवीन शक्ती या कोकणामध्ये निर्माण केलेली आहे. अशी शक्ती निर्माण केलेली आहे की दुसरा कोणी विरोधक उभाच राहू शकणार नाही. आणि ज्या लोकांनी अनेक लोकांना फसवलंय, गद्दारी केलेली आहे, या लोकांना सुद्धा चांगला धडा शिकवण्याचं काम इथे होणार आहे. छत्रपती शिवाजी महाराजांना आपण सगळं मानतो, त्यांच्यासाठी आम्ही तर लढलेलो आहे मराठा रेजिमेंटचे लोक. तो पुतळा तिकडे बांधत होते त्यावेळेला मी गेलो आणि नेव्हीला सांगितलं की इथे बांधू नका, कारण इथे मच्छीमारांची जागा आहे, इथे बंदर होत आहे. पण त्यांनी इतकी जिद्द केली, इतकी जबरदस्ती केली की तो पुतळा
तिथेच बांधला आणि तो पडला. ह्याची लाज देखील वाटलेली नाही. एवढी मोठी दुर्घटना या maharashtraत घडलेली आहे, त्याची सजा एकच आहे की ह्या सर्वांनी घरी जावं आणि बाकी लोकांना सुटका द्यावी.